महाराष्ट्र राज्याच्या सरकारी तिजोरीतला पैसा म्हणजे तुमच्या आमच्यासारख्या मिडल क्लास टॅक्स पेयरचा पैसा, जो राज्याच्या विकासासाठी वापरायचा असं सांगत त्यातून मोठ्या प्रमाणात टक्केवारी करत भ्रष्टाचार केला जातो. त्यासाठी विविध योजना आणल्या जातात. सध्या सत्तेत असलेल्या सरकारने विविध योजना राबवलेल्या आहेत. त्या प्रत्येक योजनेत भ्रष्टाचार झाला आहे असं मी म्हणणार नाही, कारण भ्रष्टाचाराच्या बातम्या या शंभरातल्या नव्वद वेळा तरी दाबल्या जातात. अळीमिळी गुपचिळी करून सत्ताधारी, विरोधक, तक्रारदार असे मिळून ते जे काही कंत्राट असतं त्या कंत्राटाचं लोणी लाटतात. त्यामुळं फारच क्वचित प्रसंगी कोणीतरी पोटदुखा विरोधक जो असतो तो सरकारी योजनांवरच्या उधळपट्टीवर बोलतो, आंदोलनं करतो. एरवी आघाडीवर स्मशान शांतता असते. जनरली होतं काय तर शेकडो हजारो कोटींच्या योजनांमध्ये दहा ते पंधरा टक्के सरप्लस रकमांची कंत्राटं मंजूर केली जातातच. याच्यामध्ये थेट कंपन्यांकडून हा जो काही वरचा सरप्लस आकडा असतो तो मलिदा म्हणून मिळवला जातो. अशा भाऊगर्दीत अलीकडे म्हणजे devendra fadnavis मुख्यमंत्री बनल्यानंतर दोन मोठ्या कंत्राटांमध्ये काहीशे कोटींचा घपला होताना दिसल्यानं ती कंत्राटं रद्द केली गेली आणि त्या दोन कंत्राटांमधल्या संभाव्य भ्रष्टाचाराचा आकडा होता पाच हजार कोटी. महाराष्ट्राचे पाच हजार कोटी वाचले, किंबहुना देवेंद्रजींनी वाचवले असंही आपण बोलू शकतो. कसं ते बघा. एकतर एस टी महामंडळासाठी तेराशे दहा बसेस भाडेतत्वावर घेण्याबाबतचं कंत्राट जे विधानसभेच्या निवडणुकांच्या आधी घाईघाईत पारित झालं होतं, ज्यात दोन हजार कोटींचा घोटाळा दिसत होता आणि तो होता होता वाचला. खरं तर जोवर खाते वाटप झालं नव्हतं नव्या सरकारचं तोवर सगळ्याच खात्यांचा कार्यभार देवेंद्रजींकडे होता. त्यावेळी देवेंद्रजींनी ज्या फाईल्सवर चाळण मारली, फाईल्स चाळल्या, त्यात हा घोटाळा देवेंद्रजींना गवसला आणि उघड झाला. दुसरं म्हणजे सध्या सुप्रीम कोर्टाच्या हस्तक्षेपानं गाजत असलेल्या ठाण्याच्या घोडबंदर रोडला बोरिवलीला जोडणाऱ्या भूमिगत रस्त्याचं कंत्राट, या दुसऱ्या प्रकरणात mahayuti सरकारची संयुक्तरित्या नाचक्की झाल्याचं बोललं जातंय. पण आजचा विषय सरकारचे वाचलेले पाच हजार कोटी आणि त्यामागची कहाणी तुमच्यासमोर मांडताना मी दोन घटना त्या आणि त्या दोन घटनांमधले दोन मुद्दे आधी विशद करून सांगणार आहे. पहिली घटना थोडी जुनी आहे. काही वर्षांपूर्वी इलेक्टोरल बॉन्डचा एक घोटाळा उघडकीस आला होता आणि त्या ज्या कंपन्यांनी केंद्रातल्या सत्ताधारी भारतीय जनता पक्षाला मोठमोठ्या देणग्या दिलेल्या आहेत त्याच कंपन्यांना देशभरात सुरू असलेल्या महत्त्वाच्या आणि मोठ्या बजेटच्या विकास कामांची कंत्राटं मिळाल्याचं निष्पन्न झालं होतं. गलेलठ्ठ देणग्या देणाऱ्या कंपन्यांमध्ये क्रमांक दोनला असणारी कंपनी होती Megha engineering and infrastructure limited.
दुसरी घटना अगदी काल परवाची ताजी आहे. सुप्रीम कोर्टाच्या तीन सदस्यीय खंडपीठानं महाराष्ट्रातल्या mahayuti सरकारच्या एका विकास योजनेच्या निविदा प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह लावल्यानं ती निविदा सरकारनं रद्द करत त्या कामाची टेंडर प्रोसेस नव्यानं राबवली जाणार आहे अशी थेट कोर्टातच कबुली दिली. अनेकांना ही सरकारवर ओढवलेली नामुष्की वाटते, शक्य आहे, असेलही, पण आपण कुठल्याही निष्कर्षाप्रत येण्याआधी आधी समजून घेऊया की नेमकं काय झालंय. मित्रो नमस्कार, मी प्रभाकर सूर्यवंशी आणि तुम्ही पाहतात आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. आजच्या विषयाला अनेक पदर आहेत, विविध कंगोरे आहेत. सरकारवर आलेली ही नामुष्की नेमकी कशामुळे आली हे समजून घेताना हे विविध कंगोरे देखील तपासले पाहिजेत. महाराष्ट्रात सुरू असलेल्या अनेक विकास कामांपैकी एक म्हणजे कोस्टल रोडच्या एक्सटेन्शनमधलं ट्विन टनेल आणि बोरिवली ठाणे दरम्यानचा भूमिगत आणि उन्नत असा मार्ग. या कामासाठी ज्या निविदा आल्या होत्या त्यात अनेक कंपन्यांचं, भारतीय संसदेचं म्हणजे नव्या संसदेचं, सेंट्रल विस्टाचं किंवा अटल सेतूचं काम ज्यांनी केलंय त्या एल अँड टीनेही आपली निविदा भरलेली होती. काम होतं चौदा हजार कोटींचं आणि ते मिळालं मेघा इंजिनिअरिंगला. एल अँड टी सारख्या जागतिक दर्जाच्या आणि नामवंत इंजिनिअरिंग कंपनीने दोन हजार पाचशे एक्कावन्न कोटींनी स्वस्त निविदा भरूनही त्यांना टेंडरमधल्या काही तांत्रिक मुद्द्यांवर, म्हणजे तुम्ही टेक्निकली कॅपेबल नाही असं सांगत हे काम नाकारलं गेलं. अर्थात एल अँड टीने आधी एम एम आर डी एला या नकारामागचं स्पष्टीकरण मागितलं, कारण विचारलं. नियमानुसार होल्डिंग अथॉरिटी जी असते ते अशा तऱ्हेची स्पष्टीकरण द्यायला बांधील नसते. त्यामुळे एल अँड टी आता ही कारणं शोधण्यासाठी गेली हायकोर्टात, मुंबई हायकोर्टात. तिथं त्यांनी या निविदेवर स्टे मिळवला. पण पुढच्या सुनावणीला कोर्टाने टेंडर नाकारण्याचा अधिकार सरकारला असल्याचं मान्य केलं आणि एल अँड टीची याचिका निकालात काढली. एल अँड टी मग सुप्रीम कोर्टात गेली. कारण कामाचा दर्जा. मेगा इंजिनिअरिंगपेक्षा जवळपास अडीच हजार कोटींनी स्वस्त असं टेंडर भरून देखील त्यांना काम मिळालं नसेल तर त्यांना ज्या तांत्रिक क्षमतेवरून नकार दिला गेलाय त्या नेमक्या कोणत्या आहेत हे समजून घेण्यासाठी त्यांनी सुप्रीम कोर्टाला साथ घातली असं बोललं जाते. सुप्रीम कोर्टाने या प्रकरणाचा अभ्यास केल्यानंतर महाराष्ट्र सरकारकडून स्पष्टीकरण मागवलं, पण सरकारने कुठलंही स्पष्टीकरण न देता कोर्टात सपशेल माघार घेतली आणि एम एम आर डी ए या सँक्शनिंग अथॉरिटीकडून ही केस लढणारे सुप्रसिद्ध वकील मुकुल रोहतगी यांनी सरकार ही निविदा प्रक्रिया रद्दच करत आहे आणि आता नव्याने त्या निविदा काढल्या जातील असा निर्वाळा दिला. आता या सपशेल शरणागतीवर सुप्रीम कोर्टाने सरकारला कानपिचकाही दिलेल्या आहेत. मांडलं तर सरकारची नाचक्की झाली आहे आणि मांडलं तर नाही नाही सुद्धा, कारण हे जे काही दोन हजार पाचशे एक्कावन्न कोटी रुपये अतिरिक्त दिले जाणार होते ते चुकीचे होते की या कामासाठी एल अँड टीने भरलेलं टेंडर हे डेफिशिएंट होतं.
त्यांनीच कमी भरलं होतं. यावर अजून संशोधन व्हायचं आहे. पण एक जोरदार चर्चा समाज माध्यमांवर, विशेषतः यूट्यूब वाहिन्यांवर रंगू लागली आहे की हे अडीच नव्हे, म्हणजे अडीच पण नाही, तर तीन हजार कोटी रुपये जे सरकारी तिजोरीतून जादा दिले जाणार होते ते नेमके कोणाचे होते? हा वरकड म्हणवला जाणारा हिस्सा घोटाळ्याचा होता का? होता तर तो कोणाला दिला जाणार होता? एम एम आर डी हे प्राधिकरण ज्यांच्या मंत्रालयाअंतर्गत येतं त्या एकनाथ शिंदेंना हा माल मलिदा मिळणार होता, ठाण्याला जाणार होता हा माल, की महायुतीतल्या तीनही पक्षांना तो समसमान वाटला जाणार होता, की तो सगळाच मलिदा केंद्राला जाणार होता? अनेक जण कचरत कचरत चाचपडत हा प्रश्न विचारतायत की इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून केंद्रातल्या भाजपला मोठ्या देणग्या देणाऱ्या मेघा इंजिनिअरिंगला हे काम मिळवून दिल्यानंतर जो तीन हजार कोटींचा कट होता तो केंद्रात जाणार होता का? स्पष्ट बोलत नाहीत, आपण विचारतोय. सारच कसं संशयास्पद आहे. सरकारच्याच एका मंत्रालयाच्या अधीन असणाऱ्या एका विकास प्राधिकरणाच्या अखत्यारीतलं हे काम एल एन टी सारख्या मोठ्या कंपनीला नाकारून महागड्या दरानं मेघा इंजिनिअरिंगला देण्यामागे नेमका कोणाचा हात होता? बरं, हे प्रकरण चव्हाट्यावर कोणी आणलंय? विरोधी पक्षांनी? नाही, विरोधी पक्ष महाराष्ट्रात अस्तित्वात आहे कुठे? एल एन टी ही एक प्रोफेशनल ऑर्गनायझेशन आहे. याच कंपनीला सरकारकडून मोठी आणि त्यांच्या दृष्टीनं बहुमानाची कामं दिली गेलेली आहेत. त्यामुळे एक चौदा हजार कोटींचं काम आपल्या हातून गेलं तर एवढं आकाश पाताळ एक करून ती कंपनी सरकारच्या बॅड बुक्समध्ये जाणार नाही. त्यांना धंदा करायचा आहे. बरं, त्यांना का नाकारलं गेलं हे न कळण्या इतके ते या प्रांतात नवखे देखील नाही आणि दूध खोळे देखील नाहीत. मग त्यांनी थेट सुप्रीम कोर्टात जाण्याचं कारण काय? या घटनेचा गवगवा होण्यासाठी सुप्रीम कोर्टमध्ये यावं लागलं. मग एल एन टीने सुप्रीम कोर्टात जाण्याचं कारण काय? हा प्रश्न मी तुमच्यासाठी अनुत्तरित ठेवतोय. तुम्ही याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता मला. कारण विचार करायला हवा सामान्य माणसांनी. हा पैसा सामान्य माणसांचा होता, तुमचा आमचा होता, कारण आपण टॅक्स पेयर आहोत. दुसरं म्हणजे कर्नाटकातल्या रेड्डी बंधूंची मालकी असलेली ही मेगा इंजिनिअरिंग कंपनी, ही जी कंपनी आहे ती दर्जा आणि अनुभव या दोन्ही कसोटींवर एल एन टीच्या आजूबाजूलाही फिरकू शकत नाही. मग या कंपनीला देश पातळीवरची मोठमोठाली कंत्राटं कोणामुळे मिळतात? एकोणीसशे एकोणनव्वदला जन्म झालेल्या कंपनीची उलाढाल मागच्या दहा वर्षांपूर्वी शंभर दोनशे करोडही नव्हती असं म्हणतात. पण अचानक ती आज हजारो कोटींच्या टर्नओव्हरची कंपनी कशी बनली हा प्रश्नही अनेक जण उपस्थित करतात. या प्रश्नाचं उत्तर हे इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून दिलेल्या देणग्या आहेत का, याचं उत्तरही तुम्हीच द्या. महाराष्ट्रातल्या समृद्धी महामार्गावरच्या एका टप्प्याचं कामही मेगा इंजिनिअरिंगला मिळालं होतं असंही काही लोक आवर्जून सांगतात. मग समृद्धी म्हणजे eknath shinde असा तो योगायोग संबंध जोडला जातो. पण समृद्धी असो की कोस्टल रोड, या सगळ्या प्रकल्पांवर देवेंद्रजींची बारीक नजर असते. सध्या ते मुख्यमंत्री या नात्यानं प्रत्येक मंत्र्यांची, कुठल्याही खात्याची महत्त्वाच्या कामांची फाईल जातीनं तपासतात आणि मगच त्यावर सही करतात.
त्यामुळे या चौदा हजार कोटींच्या विकास कामात तीन हजार कोटींचा संभाव्य घोटाळा टाळताना हे टेंडर रद्द केलं गेलंय. पण हा घोटाळा खरंच फिजिबल होता का? त्याला घोटाळा म्हणू शकतो का? त्या कामाचं मूल्यमापन करून अंदाजित खर्च ज्यांनी गृहीत धरला होता त्या इंजिनियर सकट सगळ्याच संबंधितांची चौकशी व्हायला नकोय का? हवी आहे, कारण इथं सरकारची नाचक्की झाली आहे. त्याला जे जबाबदार आहे त्या नाचक्कीला त्यांना शासन व्हायलाच हवं. पण एल एन टीला या टेंडर विरोधात कोर्टात जायला उद्युक्त करणाऱ्या त्या प्रेरक शक्तीचाही शोध घ्यायला हवा, कारण राज्यातच नाही तर केंद्रातही विकास कामांच्या वाटपात या मेघा इंजिनिअरिंगला झुकतं माप मिळालेलं आहे. मोठमोठ्या टनेलची कंत्राटं मिळालेली आहेत, हजारो किलोमीटरचे रस्ते बांधणीचं काम यांनी केलेलं आहे उत्तरेत. आणि महत्त्वाचं म्हणजे उत्तराखंडमध्ये ज्या टनेलच्या कामात अपघात झाला होता, काही कामगार त्यात आत अडकले होते, ते सुद्धा कंत्राट याच मेघा इंजिनिअरिंगला मिळालेलं होतं. तेव्हा राज्याची नाचक्की झाली असं ज्यांना वाटतंय त्यांनी याच कंपनीमुळे केंद्रातल्या सरकारचीही झालेली नाचक्की आठवायला हवी, कारण वरून आशीर्वाद नसेल तर यांना खाली कोण काम देणार आहे? एस टी बसेस भाडेतत्वावर घेण्याच्या निविदेतला दोन हजार कोटींचा घोटाळा देवेंद्रजींनी उघड केला आणि आता एका अज्ञात शक्तीनं सो कॉल्ड तीन हजार कोटींचा घोटाळा उघड केलेला आहे. कुणी का करेना, महाराष्ट्रातल्या टॅक्स पेयरचे पैसे वाचवलेत त्यांनी, त्यांना हात जोडून साष्टांग नमस्कार. आणि थोडे थोडके नाही तर पाच हजार करोड अनेकांना या कालच्या घटनेत नकारात्मकता दिसली, ते नाचक्की नाचक्की असे बोंबलत हिंडतायत. पण आपण सकारात्मक बाजू बघूया. पाच हजार करोड वाचले याचा आनंद साजरा करूया आपण, कारण निवडून दिलेले लोक तिजोऱ्या रिकामा करण्यासाठीच असतात हा समज आता दृढ झालाय. त्यात असा तिजोरी सावरण्याचा प्रसंग विरळाच असतो. आता ही तिजोरी कोणी सावरली आहे त्याला आपल्याला धन्यवाद तर म्हटलंच पाहिजे. मग ते राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis असोत की कुठली अज्ञात शक्ती, त्यांना धन्यवाद देणं गरजेचं आहे. मित्रो, सकारात्मक वळणावर असे विषय सोडून देणं एवढं सोपं नाहीये की सगळं चांगलं चांगलं झालं ना मग द्या सोडून, नाही. आणि यातून निघणारे राजकीय संदर्भ टाळून पुढे जाता येणं देखील कठीण आहे, नाही का? एम एम आर डी असो की M S R T C म्हणजे एस टी महामंडळ, या दोन्ही जे काही प्राधिकरण आहे त्यांची खाती जी आहेत ती eknath shindeंच्या मंत्र्यांकडे आहे. M M R D A तर नगरविकास खात्याच्या अंतर्गत येतं, म्हणजे खुद्द शिंदे साहेबांकडे. त्यामुळे या खात्यात जर का हा भ्रष्टाचार होतोय तर त्याला जबाबदार eknath shinde आहेत असा सरळ समज आपल्याला करून घेता येऊ शकतो. किंबहुना तो व्हावा यासाठीच सगळा आटापिटा सुरू आहे असंही लोक म्हणतात. पण शिंदेंचं सत्तेतलं सध्याचं स्थान पाहता ते सेंट्रल ऑपरेटेड वाटू लागलेले आहेत. विरोधक जसा आरोप सातत्यानं करतायत की केंद्रातून अमित शाह शिंदेंच्या पॉलिटिकल मुवमेंट ठरवत असतात. sanjay raut तर म्हणतात यांची पार्टी म्हणजे अमित शहांची पार्टी आहे. जर असं असेल तर केंद्र, इलेक्टोरल बॉन्ड्स, मेगा इंजिनिअरिंग असं वर्तुळ पूर्ण होताना दिसतंय.
भ्रष्टाचार मग तो कुठलाही असो, आवडत्या किंवा नावडत्या पक्षाने केलेला भ्रष्टाचार हा भ्रष्टाचारच असतो. त्याला पार्टी फंड वगैरे असं गोंडस नाव देऊन काही उपयोग नाही. हे प्रकरण ताजं आहे तोवर खरंच असा भ्रष्टाचार संभावित होता का हे सुद्धा शोधलं पाहिजे. खरोखरच त्यात तीन हजार कोट कोटी किंवा दोन हजार पाचशे एकावन्न कोटी हे सरप्लस होते का हे शोधलं पाहिजे. गरमागरमीतच यातले खरे दोषी शोधले पाहिजेत, नाहीतर महिनाभरात सारं कसं पुन्हा शांतम पापम होईल. नव्याने या कामांची निविदा प्रक्रिया सुरू होईल. नव्या निविदांमध्ये कदाचित एल एन टीला संधी मिळेलही, पण बूंद से गई सो हौद से नहीं आती हे सरकारनं लक्षात ठेवायला हवंय. चेकमेटच्या आणि कुरघोडीच्या राजकारणातून हा सगळा प्रकार घडलेला असेल तर त्यातून महाराष्ट्र बदनाम झाला हे सुद्धा लक्षात घ्यायला हवं. यापुढे कोणाला मतदान करायचं यावर देखील सामान्य महाराष्ट्रीयन जनतेनं, टॅक्स पेयरनं विचार करायला हवा, कारण तिजोरीतला पैसा जो आहे पै न पै तो देखील तुम्हा आम्हा सामान्यांचाच आहे. मंत्री म्हणून ज्यांना बसवलंय ते लोकसेवक म्हणून त्या निधीचे विश्वस्त बनवून त्यांना बसवलेलं आहे आपण, पण ते विश्वासाला पात्र नसतील तर विश्वस्त कसे होतील? ट्रस्टी आहेत पण त्यांच्यावर जनतेचा ट्रस्ट नाही, नाही का? मित्रो, या प्रकरणावर तुमचं मत काय कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.